शिवसेना नेते माजी मंत्री अर्जुन खोतकर यांनी केले मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे स्वागत. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे शब्द देणारे आणि दिलेला शब्द पाळणारे, खोतकर यांची प्रतिक्रिया. परमेश्वर विरोधकांना सद्बुद्धी देवो. विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, ते योजनेचे स्वागत करतील किंवा नाही याची शंका आहे, खोतकर. जबाबदार व्यक्तीने विचारपूर्वक बोललं पाहिजे, खोतकर यांनी टोचले आमदार रवी राणा यांचे कान. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आमदार रवी राणा यांना ताकीद दिली आहे. यानंतर असे वक्तव्य होणार नाही, खोतकर यांची प्रतिक्रिया. शिवसेना नेते माजी मंत्री अर्जुन खोतकर यांनी आज दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी दुपारी पावणे दोन वाजेदरम्यान मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे स्वागत केले. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे शब्द देणारे आणि दिलेला शब्द पाळणारे असल्याची प्रतिक्रिया शिवसेना नेते अर्जुन खोतकर यांनी दिली आहे. चांगल्याला चांगलं म्हणणं महाराष्ट्राची परंपरा आहे. परमेश्वर विरोधकांना सद्बुद्धी देवो असं म्हणत विरोधकांनी लाडकी बहीण योजनेचं स्वागत करावं अशी अपेक्षा खोतकर यांनी बोलून दाखवली आहे. विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, ते योजनेचे स्वागत करतील किंवा नाही याची शंका आहे असं देखील खोतकर यांनी म्हटलंय. जबाबदार व्यक्तीनं विचारपूर्वक बोललं पाहिजे असं म्हणत अर्जुन खोतकर यांनी आमदार रवी राणा यांचे कान टोचले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि यांनी आमदार रवी राणा यांना ताकीद दिली आहे, असं वक्तव्य होणार नाही असं देखील खोतकर म्हणाले.
खूपच आनंद आहे आणि एवढा आनंद आहे की गेली दीड महिना आम्ही, एक महिनाभर झाला आम्ही पूर्णपणे रस्त्यावर उतरून यासाठी मी माझे सर्व सहकारी काम करतात. आणि काल जेव्हा पहिला फोन आला की भाऊ खात्यामध्ये तीन हजार जमा झाले, तर तो क्षण, त्या क्षणाचा आनंद आणि त्या क्षणामध्ये ज्या काही भावना मनात निर्माण झाल्या ते काही वेगळा आनंद देणार होत्या. आणि निश्चितपणे माननीय मुख्यमंत्री हा शब्द देणारा, शब्द पाळणारा आणि निश्चितपणे जे सांगेल ते करणारा आहे.
विरोधक जे आहेत ते या योजनेवर टीका करत आहेत की मुख्यमंत्र्यांनी या योजनेची घोषणा आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून केलेली आहे.
हे बघा, हे साहजिक आहे. आम्ही विरोधामध्ये असतो तर आमच्या मनामध्ये कदाचित याच भावना निर्माण झाल्या असत्या. आज ते विरोधक आहेत, त्यांच्या मनामध्ये त्याच भावना आहेत आणि चांगल्याला चांगलं म्हणणं या महाराष्ट्राची परंपरा आहे. आज तरी मला असं वाटतं की त्यांचे डोळे उघडतील जेव्हा की महिला भगिनींच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यामुळं आज त्यांचे डो त्यांना परमेश्वर सुबुद्धी देवो आणि या योजनेचं स्वागत त्यांनी करावं अशा प्रकारची अपेक्षा आहे. पण तसं करतील का नाही करतील मला शंका आहे.
कारण की आता त्यांच्या पायाच्या खालची वाळू सरकलेली आहे आणि निश्चितपणे महिला भगिनीमध्ये एक वेगळ्या आनंदाचं वातावरण या ठिकाणी आम्हाला जाणवतं.
मित्रपक्षातीलच असलेले आमदार रवी राणा जे आहेत ते त्यांनी वक्तव्य केलेलं आहे की महिलांनी मला मतदान आशीर्वाद रूपी द्यावं, नसता त्यांच्या खात्यातील पंधराशे रुपये मी काढून घेऊ. त्यांना काय सल्ला देणार?
आता खरं तर असं जबाबदार व्यक्तीने असं बोलणं थोडंसं टाळलं पाहिजे किंवा ना थोडंसं विचारपूर्वक या ठिकाणी बोललं गेलं पाहिजे. कोणत्या भावनेतून बोललात ते ठीक आहे, तो एक वेगळ्या व्यासपीठावरच्या याच्यामध्ये बोलला असेल, परंतु असं बोलणं टाळलं पाहिजे. आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या संदर्भामध्ये ताकीद दिलेली आहे. माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी यांनीसुद्धा ताकीद दिलेली आहे आणि त्यामुळे मला असं वाटतं की यानंतर असे वक्तव्य येणार नाहीत.